आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी सपा आमदार अबू आझमी यांचं सदस्यत्व अधिवेशन काळापुरतं रद्द करण्याचा प्रस्ताव विधानसभेत मंजूर. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं विधानपरिषदेत आश्वासन. शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांना अटक झालेला सरदेसाई वाडा अधिग्रहित करून तिथे स्मारक उभारण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. परभणीत पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्याचं सरकारचं आश्वासन. वाघ आणि बिबटे यांची वाढती संख्या लक्षात घेऊन खाजगी प्राणी संग्रहालयात त्यांना स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार, वनमंत्र्यांची माहिती. शासकीय कार्यालयात दाखल करायच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांसाठी जोडावं लागणारं 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. सरकारने रोजगार निर्मितीसाठी कौशल्य विकासासह AI, startup, संशोधन आणि नवोन्मेषावर भर दिल्याचं पंतप्रधानांचं वेबिनारमध्ये प्रतिपादन. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना आर्थिक फसवणुकीप्रकरणी झालेल्या शिक्षेला नाशिक सत्र न्यायालयाची स्थगिती. अमेरिकेच्या उत्पादनांवर आयात शुल्क लावणाऱ्या भारतासह सर्व देशांवर येत्या 2 एप्रिलपासून तेवढंच शुल्क आकारणार, डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिकन संसदेच्या संयुक्त अधिवेशनात घोषणा. युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी दर्शवली अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठी काम करण्याची तयारी. आणि ICC champion करंडक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध न्यूझीलंड मजबूत स्थितीत. नमस्कार.